टिळक भवन, दादर इथे अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव के. सी. वेणुगोपाल आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या प्रदेश काँग्रेस विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीत निर्धारित ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी बैठक ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि ठाणे जिल्हा प्रभारी प्रदेश उपाध्यक्ष शरद अहेर, प्रदेश सरचिटणीस सहप्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी यांच्या प्रमुख उपस्थितीत वसंतराव नाईक सभागृहात संपन्न झाली. महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील जनतेनं बीजेपी सरकारला नाकारलंय आणि जनता त्यांना कंटाळली आहे, हे लोकसभा निकालावरून दिसतंय, असं यावेळेला बोलताना प्रदेश उपाध्यक्ष ठाणे प्रभारी शरद अहेर यांनी सांगितलं. तसंच येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे ब्लॉक तसंच आघाडी आणि सेलच्या बैठका आणि बूथस्तरीय रचना यांच्या बैठका, नवीन मतदार नोंदणी, बीएलएच्या बैठका यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे आणि गतकाळात या भ्रष्ट सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जनतेला झालेल्या त्रासाबाबत येणाऱ्या काळात करायच्या आंदोलनं, रॅली याबाबत सविस्तर चर्चा करून त्याची माहिती देखील दिली. याबाबत लवकर लवकर निदर्शित कार्यबैठका पूर्ण करून त्याचा अहवाल जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाकडे पाठवावा अशा सूचना केल्या आहेत. यावेळेला बैठकीला प्रदेश सचिव मनोज शिंदे, प्रदेश पदाधिकारी भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, युवक काँग्रेसचे आशिष गिरी यांच्यासह ब्लॉक अध्यक्ष, सेल विभाग अध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.